यश ज्ञानेश्वर पाटील. तुम्हाला काही दोन शब्द सांगून देतो, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या, अशी माझी नम्र विनंती. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजते गडकिल्ल्याच्या दगड्यावर, माझ्या देवाचं नाव गाजते गडकिल्ल्याच्या दगड्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते गडकिल्ल्याच्या दगड्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते गडकिल्ल्याच्या दगड्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तरवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार दिले आपल्या निधड्या छातीवर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मामी तो जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर.